राज्यातील बहुतांश भागात ऊन वाढले आहे, तर विदर्भातील काही भागात पाऊस आणि उष्णतेच्या लाटेची स्थिती आहे. हवामान विभागाने आजही विदर्भातील काही भागात उष्णतेची लाट आणि पावसाचा अंदाज दिला आहे. तर राज्यातील बहुतांश भागांमध्ये तापमानात वाढ होऊ शकते, असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कमाल तापमान चाळीशी पार गेल्यास व तापमानात सरासरीच्या तुलनेत चार पॉईंट पाच अंशापेक्षा अधिक वाढ झाल्यास उष्णतेची लाट आल्याचे समजले जाते. तर कमाल तापमानाचा पारा चाळीशी पार असताना रात्रीच्या किमान तापमानात चार पॉईंट पाच अंशापेक्षा अधिक वाढ झाल्यास उष्ण लाट समजली जाते. सध्या उन्हाचा चटका चांगलाच वाढला असून विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात उष्ण रात्री अनुभवायला मिळत आहेत. अकोला येथे देशातील सर्वाधिक म्हणजेच बेचाळीस पॉईंट सहा अंशाची नोंद झाली आहे. तर राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने आज नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, हिंगोली, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर यवतमाळ, अमरावती, अकोला जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे.